10 वाजलेत. ऐकूया कार्यक्रम इंद्रधनु.
श्रोते हो, इंद्रधनु या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. श्रोते हो, आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त आज आपण ऐकणार आहोत योगशिक्षक चंद्रशेखर खापणे यांची प्रवीण चिपळूणकर यांनी घेतलेली मुलाखत.
श्रोते हो नमस्कार. 21 जून हा जागतिक योग दिन म्हणून जगभर आपण पाळतो किंवा साजरा करतो. तर आज 21 जून आहे आणि आपल्या जीवनामध्ये योगाचं महत्त्व कसं आहे, एकूणच हा योग प्रसार भारतात आणि जगभरात झालेला आहे आणि या योगाचं महत्त्व हे मनुष्याच्या जीवनामध्ये भरपूर आहे. तर याच योगविद्येविषयी जाणून घेण्यासाठी आज आपण योगशिक्षक चंद्रशेखर खापणे यांना आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये निमंत्रित केलेलं आहे. खापणेजी गेले 18 ते 20 वर्ष योग शिक्षक म्हणून काम करत आहेत. तसंच पतंजली योग समिती पश्चिम महाराष्ट्राचे ते राज्य प्रभारी म्हणून काम पाहत आहेत. तर चंद्रशेखरजी, आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत आहे. नमस्कार.
ओम प्रणाम प्रणाम.
आता आज 21 जून आहे, जागतिक योग दिन आपण साजरा करतोय. तर सगळ्यात पहिला एक प्रश्न असा आपल्याला उपस्थित होतो की 21 जून हीच तारीख किंवा ह्या दिवशी दक्षिणायन सुरू होतं, तर दक्षिणायन आणि योग दिवस याचा काही संबंध आहे का?
हो, आहे की. दक्षिणायन आणि उत्तरायण सर्वात मोठा दिवस असतो आणि अतिउष्णता नाही, अति पाऊस नाही, अतिशय थंडी पण नाही, असे समप्रमाणामध्ये वातावरण आहे. त्यामुळं हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिवसासाठी निश्चित करण्यात आला.
अच्छा.
आणि त्यामुळं नवीन जे योग साधक आहेत योगाचा प्रारंभ करण्यासाठी त्यांना हे अनुकूल वातावरण 21 जूनच्या निमित्तानं आहे.
आता जेव्हा आपण म्हणतो की फार पूर्वीपासून आपण ऐकत आलेलो आहोत की योग साधना जर आपण केली तर त्याच्यामुळे आपलं शरीर सुदृढ राहतं किंवा जीवन चांगल्या पद्धतीने आपल्याला जगता येतं. तर सर्वसामान्य मनुष्याच्या दृष्टिकोनातून जर आपण पाहिलं तर या योगाचं आपल्या जीवनात काय महत्त्व सांगू शकाल तुम्ही?
या योग अभ्यासाचा योग आपल्या अलीकडल्या काळामध्ये इतका महत्त्वपूर्ण उपयोग आहे की आजकाल जर आपण परिस्थिती पाहिली तर प्रत्येक जण, प्रत्येक व्यक्तीला काही ना काहीतरी व्याधी आहे आणि ही व्याधीग्रस्त व्याधीतून दूर होण्यासाठी ऋषीमुनींनी ही प्राचीन काळामध्ये दिलेली ही जी विद्या आहे, या विद्येचा आपण उपयोग करून 24 तासामध्ये 1 तास 1.5 तास स्वतःसाठी देऊन अनेक प्रकारची योग साधना आहे, त्यातला कोणताही अभ्यास आपण करून आपण आपलं शरीर निरोगी ठेवू शकतो. यामध्ये असं आहे की नुसतंच आपलं आरोग्य चांगलं राहत नाही, तर आरोग्याबरोबर शकते. आणि जर सगळे आपले अवयव सशक्त असतील, तंदुरुस्त असतील, तरच आपण पुढं प्राणायाम करू शकतो, धारणा करू शकतो, ध्यान करू शकतो, आपली उन्नती करू शकतो आणि विश्वासानं आपण जीवनाची चांगल्या प्रकारे वाटचाल करू शकतो आणि आपल्या बुद्धी, परमेश्वरानं दिलेल्या बुद्धिमत्तेचा चांगला उपयोग करून आपलं जीवन, करिअर चांगलं घडवू शकतो.
आता हे तुम्ही योगाविषयी सविस्तर सांगितलं की त्याच्या योगाचं आपल्या जीवनात कसं महत्व आहे, पण एखाद्या व्यक्तीनं या योगा आहे का किंवा काही लिंगभेदा त्याच्यामध्ये आपण काही असे पाळतो का?
5 वर्षाच्या नंतर योग साधनेला सुरुवात करावी. साधारण 7-8 वर्ष झाल्यानंतर ती मुलं चांगल्या प्रकारे साधना करू शकतात. असं आहे की सुरुवातीच्या काळामध्ये थोडे थोडेसे सूक्ष्म व्यायाम, थोडेसे प्राणायाम, ओंकार साधना ही मुलांनी करायची. जशी जशी मोठी मुलं होत जातील तसं तसं ते त्या 10-12 वयाच्या मुलापासून ते वयोवृद्धा 80, 90, 100 वयापर्यंत देखील ही योग साधना करू शकतात. आणि ही योग साधना जी आहे ही शक्यतो अत्यंत थंडी नको, अत्यंत उष्णता नको अशा वेळेला आपल्याला ही योग साधना करावी लागते. साधारणपणे चैत्र वैशाख महिन्यामध्ये, अश्विन कार्तिक अशा महिन्यामध्ये योग साधनेला सुरुवात करावी.
इथे काही महिला पुरुष वगैरे असा भेदभाव असतो?
ही योगविद्या संपूर्ण जगाच्या संपूर्ण कल्याणासाठी आहे. कुठलाही धर्म पंथ नाही. जगामधले असणारे सर्व लोक या योग साधनेचा उपयोग करू शकतात.
आता ही जी योगामधली जी अष्टांग आहेत ती कोणती आहेत?
अष्टांग योग साधनेमध्ये महर्षी पतंजलींनी योग दर्शन, योगसूत्र यामध्ये आपल्याला अष्टांग योग साधना अत्यंत चांगली सांगितलेली आहे. 2400 वर्ष होऊन देखील आज पण आपल्याला ती उपयुक्त ठरते. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी ही अष्टांग योग साधना आहेत. तर या साधनेमध्ये यम जे आहेत, यम त्यामध्ये अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह याचा समावेश होतो. तर आणि नियम जे आहेत शौच, संतोष, तपस्वाध्याय, ईश्वर प्रणिधान हे 5 येतात. यानंतर जो आसन आहेत, आपल्याला जर साधना दीर्घकाळ करायची आहे, एकाच आसनामध्ये बसून दीर्घकाळ साधना करायची आहे, प्राणायाम करायचा आहे, योग करायचा आहे, ध्यान करायचं आहे, तर आपल्याला कुठल्याही अवयव आपला त्यामध्ये कमतरता असता कामा नये, दर्द असता कामा नये आणि स्थिर बसून एकाग्र स्थिती होऊन आपल्याला ध्यान करायचं आहे. यासाठी आपल्याला आसनांचा आपल्या शरीरा माध्यमाद्वारे आपल्याला प्राणायाम, योग साधना करू शकतो. म्हणून आपल्याला परमेश्वरानं दिलेलं शरीर आहे हे निरोगी ठेवणं, आरोग्यदायक ठेवणं हे आपला हक्क आहे आणि तो आपण करावाच लागणार आहे. आणि जर आपलं शरीर पूर्णपणे तंदुरुस्त असेल, शरीराचे सगळे अवयव चांगले असतील तरच आपण पुढील साधना करू शकतो. त्यानंतर प्राणायाम येतो. प्राणाचा व्यायाम, दोन श्वासामधील अंतर लांबणे, योगा चित्तवृत्ती निरोधा तदा द्रष्टु स्वरूपे अवस्थानाम, योगाच्या चित्तांच्या वृत्तीचा निरोध आपल्याला करायचा आहे. दोन प्राणायामामध्ये अंतर कमी करायचं आहे, दोन श्वासामधील अंतर करायचं आहे, श्वास आणि प्रश्वासाची गती आपल्याला त्याचा निरोध करायचा आहे. प्राण आणि अपान याचा आपल्याला काय करायचं आहे, समप्रमाणामध्ये आपल्याला एकत्र करायचं आहे. आणि ही साधना हठयोगामध्ये पण आहे, अनेक नाथ संप्रदायामध्ये पण सांगितलेली आहे आणि याचा हा संबंध अधिक घनिष्ठ आहे. यानंतर येतं प्रत्याहार, धारणा. एखाद्या वस्तूवर, एखाद्या मूर्तीवर, चंद्रावर, सूर्यावर, एखाद्या विवक्षित ठिकाणी लक्ष केंद्रित करून आपण धारणा करायची आहे. आणि धारणा करता करता आपल्या बहिर्मन आहे त्याला अंतर्मुख करून आपण आतमध्ये त्या आपल्या अंतर्मुख मनाला चांगले विषय द्यायचा आहे. या प्राणायामामध्ये आपल्याला अनेक श्वास घेणे, सोडणे, पूरक, रेचक, श्वास आत रोखणे, बाहेर सोडणे, बाहेर रोखणे, अंतर्कुंभक, बहिर्कुंभक असे अभ्यंतर प्राणायाम, स्तंभवृत्ती प्राणायाम, बाह्यविषयक्षेपी चतुर्थ प्राणायाम असे 4 प्राणायाम आपल्याला महर्षी पतंजलीने सांगितलेले आहेत. तर हे फार मोठा अभ्यास आहे प्राणायामाचा. अत्यंत लाभ मिळतो, आपलं शरीर हलकं होतं, मन हलकं होतं, ताणतणाव निघून जातो, अशा सगळ्या गोष्टी आहेत. त्यानंतर धारणा, ध्यान आहे. ध्यान करण्यासाठी प्राणायाम केल्याखेरीज आपण ध्यान करू शकत नाही. ध्यान करण्यासाठी प्राणायामाचा आयाम करणं गरजेचं आहे. मग भले त्यामध्ये अनुलोम विलोम आहे, कपालभाती आहे, अर्धा अर्धा तास, 15-15 मिनिटं, अर्धा तास सलग आपण कपालभाती अनुलोम विलोम केल्यानंतर आपलं चित्त एकाग्र होतं, श्वास थांबला जातो, न्यूट्रल स्थितीमध्ये आपण येतो आणि मगच आपण ध्यान धारणा करू शकतो आणि मग समाधी करू शकतो. असा हा विस्तृत अभ्यास आहे. अष्टांग योग साधना ही दिव्यविद्या महर्षी पतंजलींनी दिलेली आहे.
आता ही अष्टांग आहेत, पण रोजच्या जीवनामध्ये एखाद्या सर्वसामान्य माणसालाही अष्टांग अंमलात आणणं काही शक्य नाहीये, पण त्यातली अशी कोणती महत्वाची आहेत जी आपण रोजच्या जीवनात अंगीकारू शकतो?
यामध्ये दोन बाबी अत्यंत महत्वाच्या आहेत. सर्वप्रथम आपण तास, दीड तास, 2 तास वेळ काढला पाहिजे. यामध्ये पहिल्यांदा आपण आसनांचा अभ्यास केला पाहिजे. आसनांचा अभ्यासामुळे काय होतं की ऑक्सिजनचा खर्च कमी होतो, शरीर आपलं लवचिक होतं, मन कंट्रोल राहतं, ताब्यात येतं आपल्याला. आणि काय होतं की आपल्या व्याधी मुक्त होऊ लागतो आपण. आसनांच्याकडे विशेष लक्ष देऊन आपल्याला जी आवडतील, जी योग्य आहेत व्याधीनुसार, मग मधुमेह आहे, मधुमेह, ब्लड प्रेशर, स्थूल, मोटापा, मेरुदंड, मायग्रेन पेन, अनेक विकार आहेत. त्या व्याधीनुसार प्रत्येक अभ्यास हा वेगळा वेगळा ठरलेला आहे. मग त्या त्या प्रमाणे आपण विविध प्रकारची आसनं त्या त्या आपल्याला ज्या ज्या ठिकाणी आपण योग वर्गामध्ये शिकू त्या त्या ठिकाणी आपल्याला ती अवगत करून प्रत्येक साधकांना आपला आपला अभ्यास वेगळा करावा लागतो. असं केल्यानंतर हळूहळू शरीर लवचिक होतं, मन स्थिर होतं, आपल्या शरीरामध्ये शुद्धीकरण क्रिया आहेत. तर ज्या काही अवघड शुद्धीकरण क्रिया आहेत पण आपण घरच्या घरी करू शकतो, अशा शुद्धीक्रिया षटकर्मामध्ये ऋषीमुनींनी सांगितलेले आहेत, नाथ संप्रदायामध्ये सांगितलेले आहेत. त्यामध्ये जलनेती, सूतनेती, कर्णरंध्र धौती, त्यानंतर कपालरंध्र धौती, जिव्हा शोधन धौती असे आहेत. त्यानंतर आपल्या आमाशयाची शुद्धी आपल्याला करायची आहे, त्यानंतर बस्तीकर्म आहे. पण या एवढ्या सगळ्या षटकर्मामध्ये धौती, बस्ती, नेती, नवली, त्राटक, कपालभाती सगळे अभ्यास जो आहे त्यामध्ये सर्वसामान्य नागरिक जो करू शकतो.
म्हणजे पुटकुळे आहेत, जे काय असेल ते सगळं ते निघून जातं, त्या व्याधीतून मुक्त होतात. कर्ण, कान साफ करणे, जीभ साफ करणे, टाळू साफ करणे, आपला आमाशय साफ करणे, वमन, घरच्या घरी आपण वमन करू शकतो. त्यानंतर आणखीन एक योगशास्त्रामध्ये षटक आपल्याला अष्टांग योगामध्ये एक सांगितलेलं आहे की षटकर्मामध्ये शंख प्रक्षालन नावाची एक क्रिया सांगितलेली आहे की जी आपण योग शिक्षकांच्या मार्फत शिकल्यानंतर सर्वसाधारण नागरिक ते घरी करू शकतात, की आपल्या पोटामध्ये असलेले अनेक प्रकारची आतडी एक क्लीन करण्याचं काम करू शकतात. जसं की आपण बाहेर जाऊन आलो की आपल्या अंगावर धूळ बसते, हातपाय आपलं स्वच्छ करतो, तसंच काय होतं की आपण खातो पितो ते तेलकट तुपकट सगळं, आणि आपले आतडी 27 फूट 27.5 फूट लांब आहेत. या आतड्यामध्ये साचलेला जो मल आहे तो मल बाहेर काढून टाकणे, विजाती तत्व बाहेर काढून टाकणे, यासाठी आपल्याला ही अष्टांग योगामध्ये आणि षटकर्मामध्ये जी क्रिया सांगितलेली आहेत या क्रिया आपण केल्या. शंख प्रक्षालन आहे, म्हणजे अग्निसार क्रिया, पोटाचं किंवा बाह्य प्राणायाम, अशा सगळ्या कपालभाती प्राणायाम, कपालभाती प्राणायामाचा पण शुद्धीकरण क्रियामध्ये समावेश आहे. कपालभाती तर जगातले कित्येक कोटी लोक अभ्यास करत आहेत आणि कलियुगातील संजीवनीमध्ये कपालभातीनी अनुलोम विलोम, तर याचा अभ्यास संपूर्ण जगभर होतो आहे. तर अष्टी ही अष्टांग योगासनामध्ये दोन आणि प्राणायाम, प्राणायाममध्ये अनेक प्रकार आहेत. भस्त्रिका प्राणायाम आहे, कपालभाती आहे, बाह्य प्राणायाम आहे, अनुलोम विलोम आहे, भ्रामरी, उद्गीत, प्रणवचं ध्यान, उद्गीत प्राणायाम, हे सगळे आपल्याला प्राणायाम शिकून आपण आपलं जीवन 100% निरोगी बनवू शकतो.
आता हे तुम्ही सांगितलं की ही योग साधना केल्यानंतर आपण शरीर स्वास्थ्य टिकवू शकतो, तर या योग विद्येचा किंवा योगाचा आपल्याला मनस्वास्थ्यासाठी कसा उपयोग होतो?
आपल्या मनस्वास्थ्यासाठी आपल्याला मेडिटेशन करावं लागतं. यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला नाडी शोधन प्राणायाम, अनुलोम विलोम प्राणायाम, अनुलोम विलोम प्राणायाम एकाग्र करून, डोळे बंद करून, आपल्याला आज्ञाचक्रावर लक्ष केंद्रित करून, नासिका क्षेत्रावर आपल्याला जे सांगतील त्याप्रमाणे मेडिटेशन करून, अंतर्मुख होऊन, आपल्या सगळ्या इंद्रियांना कंट्रोल करून आपण अंतर्मुख होऊन आपल्याला योगाचा, ध्यानाचा अभ्यास करावा लागतो. यामध्ये ध्यानाच्या अनेक पद्धती आहेत. प्रज्ञा ध्यान आहे, प्रणव ध्यान आहे, ओंकार ध्यान आहे, सोहम ध्यान आहे. याचा अभ्यास करून आपल्या शरीराचं मन स्थिर करावं लागतं. मन स्थिर झाल्यानंतर, एकाग्र झाल्यानंतर आपण काय होतो, त्या ट्रान्समध्ये जातो आणि परमात्मा आत्मा याचं मिलन होतं. यासाठी ही पहिली स्टेप्स जी आहे ती योग निद्रेचा अभ्यास, शवासनाचा अभ्यास, शरीराचे सगळे अवयव शिथिल करणे आणि अशा प्रकारे मन एकाग्र करून किमान 15 मिनिटं, अर्धा तास एकाग्र योग साधनेसाठी आपल्याला ध्यान, योग निद्रेचा अभ्यास करावा लागतो.
पण असं सगळं केल्यानंतर मनाची निर्विकार अवस्था होऊ शकते का, प्राप्त होते का?
अतिशय 100% होऊ शकते. जो भ्रामरी प्राणायाम आहे, अनुलोम विलोम प्राणायाम, आपल्या शरीरामध्ये असणाऱ्या नस नाड्या 72 कोटी 72,10,201 नाड्या या सगळ्या परिशुद्ध होतात. प्रत्येक पेशीला आपल्या शरीरामध्ये ऑक्सिजन पोचला जातो. आपलं ब्रेन स्मरणशक्तीमध्ये वाढ होते, मन ताणतणाव विरहित जीवन आपण जगू लागतो आणि व्यक्ती स्वस्थ ऑटोमॅटिकली होऊ लागते. शरीर हलकं होतं, मन हलकं होतं. यामुळे अनुलोम विलोम, भ्रामरी प्राणायाम तो 5 ते 11 वेळा करावा लागतो. भ्रामरीनंतर उद्गीत ओंकार साधना, ओंकार साधनेचा अलीकडे फार रिसर्च झालेला आहे, आपल्या शरीरावर मनावर परिणाम होतो. ओंकार साधना आणि मग ध्यान, अशी ही जी आणि मेडिटेशन जे आपण आपल्याला संमोहन करतो, ॲटो सजेशन देतो की मी निरोगी आहे, माझं मन शांत आहे, एकाग्र आहे, माझे सगळे अवयव सशक्त आहेत, नकारात्मक विचार बाहेर निघून जात आहेत, चांगले विचार माझ्या मनामध्ये प्रवेश करते आहेत. असं जर मनामध्ये दररोज आपण हा अभ्यास करत करत गेलो तर तो माइंड पॉवर अशी आहे की त्याचा परिणाम आपल्या शरीरावर, आपल्या अंतर्मनावर होतो, आपल्या बुद्धीवर होतो आणि आपण यशस्वी होतो आणि हळूहळू आपण सक्सेस होतो आणि निरोगी 100% आपण राहू शकतो.
अच्छा, म्हणजे शारीरिक आणि मानस, म्हणजे शरीर स्वास्थ्य आणि मानस स्वास्थ्य दोघ समतोल राखला जातो आणि याचा योगामधून याचा उपयोग फार चांगल्या पद्धतीने होतो.
मानसिक स्वास्थ्य. आध्यात्मिक साधनेसाठी सुद्धा उपयोग होतो.
आता एखाद्यानं समजा ही योग आपल्या जीवनामध्ये अंगीकारायचा ठरवला किंवा जे कोणी अंगीकारत असतील तर त्यांची दिनचर्या कशी असावी?
दिनचर्या असं आहे की अलीकडल्या काळामध्ये मोबाईल, कम्प्युटर, फेसबुक, ट्विटर हे सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत, यांना बाजूला थोडंसं ठेवलं पाहिजे. खरं म्हणजे आपली झोपेची वेळ 10 आहे, परंतु आता 11-12 वाजता आहेत. म्हणून आपल्या जीवनामध्ये थोडासा बदल केला पाहिजे. सकाळी अलार्म लावून आपला घड्याळ जे आहे किंवा मोबाईल असा दूर 2, 4, 5 मीटरवर लांब ठेवला झालं की मग आपण योग साधनेला आपण निश्चित सुरुवात करू शकतो. सूर्योदयाच्या अगोदर 1.5 तास आणि सूर्योदयाच्या नंतरचा आसपास 1 तास हा आपल्याला योगाच्या अभ्यासासाठी अत्यंत उपयुक्त असतो. शरीर शांत असतं, ब्लड सर्क्युलेशन चांगल्या प्रकारे झालेलं असतं, कुठल्याही प्रकारचा ताण नसतो, मन स्थिर असतं, पोट पण रिकाम झालेलं असतं. आसन वगैरे केल्यानंतर आपल्याला काही प्रॉब्लेम येत नाही आणि चांगल्या प्रकारे, उत्कृष्ट प्रकारे या साधनेचा उपयोग आपण चांगल्या प्रकारे करून घेऊ शकतो.
याचा आहाराविषयी काही मार्गदर्शन आहे का?
सुरुवातीला काय सांगितले, सर्वसामान्य साधकांनी योग करायला सुरुवात करा. एकदम डायरेक्ट अष्टांग योगापैकी यम नियम सोडून द्या. आसन केली, प्राणायाम करता करता त्या व्यक्तीला समजतं आपण जीवनामध्ये कसं वागलं पाहिजे, काय केलं पाहिजे, काय खाल्लं पिलं पाहिजे, काय नाही पिलं पाहिजे. हे अपायकारक पदार्थ आपल्या शरीरात घेतल्यानंतर काय दोष निर्माण होतात याचं ज्ञान त्याला प्राप्त होतं. म्हणून आपल्या देशामध्ये जर हे सगळं इथं निर्माण होत असेल, ताजी फळभाज्या, ताजी भाज्या, फळं, शिजवलेलं अन्न, उकडलेलं अन्न, अंकुरित धान्य, तर आहारामध्ये बदल करण्यासाठी एक सर्वसाधारण असं सांगितलेलं आहे की परिवर्तन पाहिजे. दररोज आपल्या आहारामध्ये विविधता पाहिजे. आज जर थोडंसं आपण मोड आलेले कडधान्य घेतली, उद्या शेंगदाणे, उद्या हरभरा, त्यानंतर दही घेतलं पाहिजे, ताक पिलं पाहिजे, त्यानंतर आपण फळं खाल्ली पाहिजेत, ज्या ज्या ऋतूमध्ये जी जी फळं निर्माण होतात ती फळं खाल्ली पाहिजेत. त्यानंतर गहू, चावल, बाजरी याचा दलिया मिळतो, तो दलिया घेतला पाहिजे. आणि आहारामध्ये नाश्ता जो करतो सकाळच्या वेळेला त्यामध्ये परिवर्तन पाहिजे. आणि परिवर्तन केलं तर आपल्याला कंटाळा येत नाही आणि आपल्यावर परिणाम होत नाही. मात्र सगळे बेकरी प्रोडक्ट्स आपण वर्ज्य करण्याचा प्रयत्न केला, अपवादात्मक एखाद्या वेळेला खाल्लं तर ठीक, परंतु तो हळूहळू हळूहळू आस्ते आस्ते कमी करण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे.
आता तुम्ही सांगितली की ब्राह्म मुहूर्तावर किंवा त्याच्यानंतर थोडंसं सूर्योदयापूर्वी 1-1.5 तास उठून याची सुरुवात करावी, तर त्याच्यामध्ये आहाराचं आणि ह्याचं सगळ्याचं नियोजन कसं करावं?
यामध्ये आहार असा आहे, पहिल्यांदा म्हणजे पाणी भरपूर सकाळी उठल्यानंतर पिलं पाहिजे. तर रात्रीचं भोजन मात्र आपल्याला 10, 7, 7:30, 8 या दरम्यान घेतलं पाहिजे. त्यानंतर पहाटे जर का आपण उठलो तर आपलं शौचालय साफ होतं, पोट साफ होतं, त्यामुळे आसन करताना आपल्याला कोणताही त्रास होत नाही. त्यानंतर जे बाह्य प्राणायाम, अग्निसार क्रिया प्राणायामाचा अभ्यास आपल्याला सुलभ प्राप्त होत असतो. म्हणून आपण पहिल्यांदा आहाराबद्दल असं आहे, आपल्याला सकाळी उठल्यानंतर शौच संतोष झाल्यानंतर पोट रिकाम असताना आपण पहिल्यांदा 3 वेळेला ओंकार प्रार्थनेनं सुरुवात, सूर्यनमस्कार झाल्यानंतर काही आसनांचा अभ्यास, आसनांचा अभ्यास झाल्यानंतर मग आपण प्राणायामाचा अभ्यास, मग आपण ध्यान, मग दैनंदिन दिनचर्या. आणि प्राणायाम योगाचा अभ्यास झाल्यानंतर कमीत कमी 20 मिनिटांनी अंघोळ आणि अर्धा पाऊण तासानं मग नाश्ता वगैरे काय असेल तर आपण करू शकतो. लगेचच आपण आहार घ्यायचा नाही किंवा कोणत्याही प्रकारचे लिक्विड खाल्लं, चहा पिला, कॉफी वगैरे घेतला तर चालू शकतो, गोमूत्राचा अर्क असतो तो घेतला तर चालू शकतो, परंतु कुठल्याही प्रकारचं खाद्य काहीच नाही, बिस्किट वगैरे काही खायचं नाही. नंतर एक तासाभरानंच आपण नाश्ता वगैरे करायचा आहे.
आता मग अशी आपण योगासनांचा उल्लेख केलात, तर योगासनाचे एकूण साधारण किती प्रकार आहेत आणि त्याचे कशा पद्धतीचे
नियमितपणे करू शकतो? जसं की आपल्याला बघा, उभारून आपल्याला ताडासन करू शकतो, तिर्यक ताडासन करू शकतो, कटिचक्रासन करू शकतो. कटिचक्रासनाचे 2 प्रकार आहेत. त्यानंतर आपल्याला त्रिकोणासन आहे, अर्धचक्रासन आहे, पादहस्तासन आहे. असा सोपा सोपा म्हणजे उभे राहून करावायचा अभ्यास आपण करू शकतो. आता खाली बसल्यानंतर दंडासन आहे, वज्रासन आहे, त्यानंतर भद्रासन आहे. भद्रासनानंतर आपल्याला अर्धमच्छिंद्रासन, वक्रासनाचा अभ्यास सोपा सोपा सर्वसामान्य नागरिक हे सहज करू शकतील. यानंतर आपल्याला पद्मासन, सुखासन, सिद्धासनामध्ये आपण बसू शकतो. योग मुद्रासन आपण करू शकतो. योग मुद्रासनानंतर उत्तान मंडूकासन आपण करू शकतो. त्यानंतर पाद हस्तासन, त्यानंतर पश्चिमोत्तानासन आपण करू शकतो. यानंतर एक गोमुखासन आहे, प्रोस्टेट ग्लँड्स, यासाठी पुरुषांचे सगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम्स मिटतात, त्यामुळं हे आसन आपण करू शकतो. आणि अशा प्रकारे बरीचशी आसनं आपल्याला सांगितलेली आहेत. जी पश्चिमोत्तानासन त्यामध्ये महत्वपूर्ण आहे, मंडूकासन एक आहे, शुगर कंट्रोलसाठी अत्यंत महत्वाचं आहे. त्यानंतर शशांकासन, आपल्या हार्टचं मॉलिश होतं, शशांकासन पण आहे. हे बसून करावयाची जी 10, 12, 15 प्रकारची आसनं आहेत त्यापैकी आपल्याला जी योग्य वाटतात वेळेच्या उपलब्धतेनुसार आपण बैठ्या स्थितीत आसन करू शकतो. याचप्रमाणे पाठीवर पोटावर झोपलो की त्यामध्ये मकरासन, शलभासन, भुजंगासन आहे आणि धनुरासन, ही 4 प्रकारची आसनं, त्यामध्ये उपप्रकार आणि 2-2 पडतात. त्यामुळं पाठीचा कणा, मान, मेरुदंड, स्लीप डिस्क, पाठीचे विकार हळूहळू दूर होऊ लागतात. आपल्याला काही प्रॉब्लेम नाही उपचार करण्याची. ऑटोमॅटिकली आपल्याला ऑर्थोपेडिक सर्जन सुद्धा ही आसनं करण्याचा तर त्यासाठी उपयोग आहे स्थिर होण्यासाठी. उत्तानपादासन आहे, अर्धहलासन आहे, सर्वांगासन आहे, हलासन आहे, स्थितकोणासन आहे. पाठीवर झोपल्यानंतर आपल्याला द्विचक्रिकासन, वेट कमी करायचं आहे, स्थूलता कमी करायची आहे, तर पादवृत्तासन पण आपल्याला, पवनमुक्तासन अत्यंत उत्कृष्ट आसन आहे, सेतुबंधासन आहे, कमरेचा भाग वर उचलायचा. अशा प्रकारे ही पाठीवर झोपून पण विविध प्रकारची आसनं थोडी करा, छान करा, जास्त वेळ करायचे आहेत. आता इंटिग्रेटेड योगा पण आलेला आहे, आपण आसन करत असताना प्राणायामाचा आपण अभ्यास करू शकतो. अशा प्रकारे आपण त्यानंतर शवासन, योग निद्रा, शरीराला शिथिलीकरण केल्यानंतर मग प्राणायामाच्या अभ्यासाला प्रारंभ करायचा आहे. अशा प्रकारेची दररोज करायची म्हणजे 30-35 तर आसनं चांगले आहेत, त्यापैकी 12 आसनं महत्वाची आहेत आणि आपल्याला जी योग्य आहेत, अवघड अवघड कसून बळजबरी आपल्या शरीरावर करायची नाही. जसं सर्कसमध्ये रिंग मास्टर हळूहळू प्राण्यांना वशमध्ये करतो, त्याप्रमाणे हळूवारपणे आपल्या तब्येतीच्या दृष्टिकोनातून प्रत्येकाची प्रकृती भिन्न आहे, त्याप्रमाणे हळूहळू यथासांग आपला अभ्यास हा करायला सुरुवात करायची.
तोच एक महत्वाचा मुद्दा आहे की हे सगळं करताना म्हणजे आसनं किती काळ करावीत, किती वेळ करावीत किंवा प्राणायाम किती वेळ करावा, तसे काही त्याला वेळेची बंधनं आहेत का?
हा, त्याच्या प्रत्येक ह्याला वेळवेळची बंधनं आहेत. आसनाची सुरुवात आपण 10 सेकंद, 20 सेकंद, 30 सेकंद, कमीत कमी एखादं आसन आपल्याला आपल्याला भुजंगासन करायचं आहे तर कमीत कमी 30 सेकंद तरी होल्ड केलं पाहिजे. यानंतर आता आधुनिक त्यावर रिसर्च होतो आहे आणि रिसर्च केल्यानंतर असं दिसत आहे की तुम्ही ते भुजंगासन स्थितीमध्ये 1 मिनिटं, 2 मिनिटं, 3 मिनिटं, 5 मिनिटे पण राहू शकतो आणि त्यामध्ये कपालभाती किंवा कपालभातीचा पण अभ्यास त्या आसनामध्ये आपण इंटिग्रेटेड आपण समग्र योग साधना असं पण त्यामध्ये आपण करू शकतो. ऍडव्हान्स अभ्यास पण त्यामध्ये आलेला आहे. तर कमीत कमी 30 सेकंद तरी होल्ड करता आलं पाहिजे त्या आसनामध्ये. असंच आपल्याला धनुरासन आहे, मकरासन आहे, यानंतर जी काही आपण पादवृत्तासन, जी काही आसनं करत आहोत, त्या पवनमुक्तासन करत आहोत, त्यामध्ये जितका वेळ तुम्ही थांबाल तितका त्याला आपल्याला फायदा होतो. व्यायाम केल्यासारखं पटकन आसन करायचं, पटकन सोडायचं असा त्याचा आपल्याला उपयोग होत नाही. स्लोली शांतपणे श्वास घेऊन हळुवारपणे एखाद्या आसनामध्ये आल्यानंतर त्यामध्ये थांबलं पाहिजे आणि थांबल्यानंतर हळुवारपणे ते आसन सोडलं पाहिजे. प्राणायामाचं पण असंच आहे. प्रत्येक प्राणायाम करताना भस्त्रिका प्राणायाम 3 मिनिटापर्यंत, 5 मिनिटापर्यंत, कपालभातीचा प्राणायाम 15 मिनिटं शिकताना 1 मिनिटं, 2 मिनिटं, 3 मिनिटं, 50 स्ट्रोक, 100 स्ट्रोक, 200 स्ट्रोक, 500 स्ट्रोक करत करत कमीत कमी 2,000-1,500 2,500 पर्यंत कपालभातीचे स्ट्रोक झाले पाहिजेत. अनुविलोम विलोमचा आपण आवर्तन आपल्याला कमीत कमी निरोगी व्यक्तीने 15 मिनिटं, व्याधीग्रस्त व्यक्तीने अर्धा तास आणि असाध्य आजार ज्यांना आहे त्यांनी 1-1 तास असा अनुलोम विलोम कपालभातीचा अभ्यास केला तर ते चमत्कारिकपणे त्यांच्यावर उपचार होतो आणि हळूहळू व्याधी कमी होऊ लागतात. मग भ्रामरी प्राणायाम आहे, उद्गीत प्राणायाम आहे, ध्यान आहे, असा हा प्राणायामाचा अभ्यास प्रत्येकाचा कालावधी वेगळा वेगळा ठरवण्यात आलेला आहे.
वेगळा आहे. म्हणजे सर्वसाधारणपणे आपण दिवसाचे 12 तास जर आपण पकडले, म्हणजे काम करण्याचे, कार्यरत राहण्याचे, तर त्यातला योगासाठी किती वेळ द्यावा?
कमीत कमी 1 ते 1.5 तास कमीत कमी तरी द्यावा. अर्थात 2-2.5 तास म्हणजे आता समजा एखादी व्यक्ती रिटायर्ड झालेला आहे, त्याच्याकडे वेळ भरपूर आहे, तो 2-2.5 तास देऊ शकतो. पण नोकरी करतो, बिझी आहे, शिक्षण करतो, त्याने किमान 1 तास, 1.5 तास, 1.25 तास एवढा प्राणायामला 45 मिनिटं आणि सूक्ष्म आणि आसनाला, सूर्यनमस्काराला पाऊण तास, 1-1.5 तास तरी द्यावा.
तास, अच्छा. हा, म्हणजे दिवसभरातला 1 ते 1.5 तास त्याच्यासाठी देणं गरजेचं आहे आणि तेवढंच द्यावा, त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे त्याचा अतिरेक ज्याला आपण म्हणतो तोही टाळला पाहिजे.
टाळला पाहिजे, बरोबर.
बरं, हे सगळं करत असताना काही बंधनं पाळण्याची आवश्यकता असते का योगविद्या आत्मसात करताना?
हो हो, बंधनं आपल्याला पाळावी लागतात. आपलं आचरण, आपला आहार, आपली मानसिक स्थिती, आपला व्यवहार, आपल्या सगळ्यांच्या बरोबर बोलणं चालणं, वाणी हे पण सात्विक असायला पाहिजे. आपलं भोजन सात्विक पाहिजे, ज्याचं आपण पण तसं जे दुसऱ्यांना आपण बोलतो तसं पण आपण वागलं पाहिजे. आपण स्वतः त्याचं नुसतंच आपण प्रवचन देऊन उपयोग नाही. स्वतः आपण प्राणायाम योग वर्ग शिकवण्या अगोदर आपल्याला स्वतःचा प्राणायाम योग झाला पाहिजे. तर स्वतः आपण त्याचा अभ्यास करून त्याचा परिणाम आपला स्वतःवर बघितला पाहिजे, शोधला पाहिजे, अनुभवला पाहिजे आणि मग तर दुसऱ्यांना आपण सांगू शकतो. आणि अशा प्रकारे हा जो अभ्यास अवगत करून हळूहळू हळूहळू त्याचा कालावधी आपण वाढवू शकतो.
आता पण या वर्षाकडे 2024 सालची जी योग दिनाचं जे घोषवाक्य आहे किंवा थीम आहे ती आहे योगा फॉर वुमन एम्पॉवरमेंट, म्हणजे महिला सबलीकरण किंवा सशक्तीकरणासाठी योग. तर याच्याबद्दल काय सांगाल?
सर्वसाधारणपणे मनुष्याचा संपूर्ण जगामध्ये वावर असतो, बाहेर फिरत असतात, त्याचा शारीरिक व्यायाम होत असतो. महिलांचं कसं असतं, महिलांच्यावर दुहेरी तिहेरी जबाबदारी असते आणि त्यांचा व्यायाम होत नाही. घरामध्ये वाकून काम करावं लागतं किंवा अन्य सगळी कामं असतात आणि त्यांना पुरुषांच्या पेक्षा स्त्रियांना अत्यंत दोन्ही दुहेरी भूमिका कराव्या लागत असल्यामुळे त्यांना मानसिक पण ताण असतो, शारीरिक पण त्रास असतो, पाठीचे विकार असतात, मणक्याचे विकार असतात, त्यांच्या दुखण्याकडं कोणीही लक्ष देत नाही आणि हळूहळू नंतर 30-40 वय होत आलं की त्यांना हळूहळू व्याधी त्यांच्या मनामध्ये पसरू लागतात. म्हणून त्यांनी आत्तापासूनच व्हावं म्हणून हे महिला सशक्तीकरण सबलीकरण करण्यासाठी ज्या ज्या ठिकाणी आता महिलांना वेळ शक्यतो सकाळी जबाबदारी असते डबे करणे वगैरे, म्हणून ते संध्याकाळच्या वेळेला 4, 4:30, 5, 6, 7 या वेळेला आपल्याला योग साधना आपण करून हळूहळू घेऊ शकतात. सकाळचे वर्ग घेऊ शकतात, संध्याकाळचे वर्ग घेऊ शकतात. त्यामुळं ते जर सदृढ असतील तर मगच पुरुष सदृढ होणार. तर महिला हा अत्यंत जगामध्ये, संपूर्ण भारतामध्ये, आपल्या देशामध्ये महत्वाचा घटक आहे आणि यांच्या मार्फतच आपली उन्नती देखील त्यांच्या मार्फतच होणार, त्यांच्याकडूनच आपल्याकडून होणार. ज्ञान देण्याचं काम, ज्ञान घेण्याचं काम, आपल्याला मनुष्याला घडवण्याचं काम, मुलांना मोठं करण्याचं काम ह्या महिलाच करत असतात. महिलाचं सशक्तीकरण होणं गरजेचं आहे. भारतीय संस्कृतीचं हे ज्ञान प्राप्त करून देऊन आपल्याला वळण लावून एक चांगला नागरिक, सदृढ नागरिक बनवण्याचं काम मोठा वार्ता महिलांचा असता आणि त्या महिलाच सशक्त झाल्या पाहिजेत, धीर गंभीर झाल्या पाहिजेत, आर्थिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या चांगल्या झाल्या पाहिजेत. यासाठी आम्ही महिलांचे अनेक वर्ग निशुल्कपणे आम्ही आपण चालू करत आहोत आणि त्यामध्ये बऱ्याच महिलांनी पुढे यावं यासाठी योग शिक्षक प्रशिक्षण अनेक प्रकारचे सुरू आहेत. त्यामध्ये आयुष मंत्रालयाचे YCB level first, second, third अशा वेगवेगळ्या प्रकारच्या परीक्षा आहेत. जर त्यांनी आमच्या तज्ज्ञाशी, योग शिक्षकांशी संपर्क केला तर आयुष मंत्रालय आणि विविध संघटना यांच्या मार्फत जो अभ्यासक्रम ठरवलेला आहे तर त्या अभ्यासक्रमाप्रमाणे आपल्याला आंतरराष्ट्रीय योग शिक्षक होता येतं. वेगवेगळ्या संस्थांमार्फत योग शिक्षकाचे पण कोर्स आहेत, योगपीठामध्ये पण योग शिक्षकाचे कोर्सेस आहेत आणि ते सगळं महिला सशक्तीकरणामध्ये हे सगळं आपलं घरचं काम, मुलांचं काम, नोकरी सगळं करत करत त्या करू शकतात, हासिल करू शकतात आणि भावी काळामध्ये त्या आपला योग वर्ग निर्माण करू शकतात आणि आर्थिक फायदा देखील त्या मिळवू शकतात.
म्हणजे थोडक्यात हा जो योग आहे किंवा योग विद्या जी आहे किंवा योग जीवनशैली म्हणूया, ती जर प्रत्येकानं स्वीकारली, अंगीकारली तर तो शरीर स्वास्थ्याबरोबर मनस्वास्थ्य सुद्धा टिकवू शकतो आणि खऱ्या अर्थानं सुदृढ व्यक्ती, सुदृढ कुटुंब, सुदृढ समाज आणि सुदृढ देश असं या योगाच्या माध्यमातून आपण प्राप्त करू शकतो असं म्हणायला हरकत नाही.
अगदी बरोबर.
तर चंद्रशेखर खापणेजी, आज आपण आमच्या स्टुडिओत आलात आणि योगाविषयी सविस्तर अशी आणि वेगळ्या पद्धतीची माहिती दिलीत त्याबद्दल.